नमस्कार मित्रो, GES अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पुणे शहरामध्ये 2018-19मध्ये जे काही क्वेश्चन पेपर झाले होते त्या क्वेश्चन पेपरचं अनालिसिस पाहणार आहे. अनालिसिसमध्ये आपण GSचे क्वेश्चन घेणार आहे, त्याच्यानंतर आपण मराठी ग्रामरचे क्वेश्चन घेणार आहे. आणि तुमच्यासाठी एक महत्त्वाची गुड न्यूज आहे. ती गुड न्यूज अशी आहे की आपण 21 जानेवारीपासून टेस्ट सिरीज चालू करणार आहे. ते टेस्ट सिरीज तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पण उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात कोणत्याही मुलापर्यंत आपल्या टेस्ट सिरीज सहज पोहोचू शकतात. टेलिग्राम चॅनलवर आपण ते उपलब्ध करून देणार आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक देण्यात येईल. ते लिंकवर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि विशेष म्हणजे प्रत्येक टेस्ट सिरीजचं विश्लेषण आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण देणार आहे. आणि परत एक गोष्ट म्हणजे जे मुलं छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात त्यांना ऑफलाईन टेस्ट पण आपण घेणार आहे त्यांची, कारण परंतु जे मुलं इथं राहतात छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची ऑफलाईन टेस्ट घेऊ आणि जे बाकीचे मुलं आहेत त्यांना आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटेल, त्यांनी ते जॉईन करा. आणि विशेष म्हणजे टेलिग्राम चॅनलवर आपले जे काही टेस्ट सिरीज आहेत त्या टेस्ट सिरीज, सगळ्या test series, total test series free of cost आहेत. त्याची कोणतीही फीज नाही, काहीच फीज नाही, एक्सप्रेशनची व्हिडिओची फीज नाही, काहीच नाही.
मित्र, पुणे शहराच्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेचे आपण विश्लेषण पाहणार आहे. क्वेश्चन आहे त्यावेळेस आलेला, अभिनेते कमल हसन यांनी स्थापन केलेल्या राजकीय पक्षाचे नाव काय? चार ऑप्शन दिलेले आहे. तर त्यातलं पहिला ऑप्शन आहे मक्कल निधी मयम, हे त्याचं ऑप्शन आहे आणि हेच त्याचा आन्सर आहे. आता कमल हसन यांनी ना 21 फेब्रुवारी 2018 रोजी, 2018ला आहे ना, मदुराई येथे राजकीय पक्ष स्थापना केली. कुठं? मदुराई. ठीक आहे, कारण 2019चा पेपर आपण बघतो ते 2018चा करंटचा क्वेश्चन होता. ठीक आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजनेची सुरुवात केव्हा झाली? राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजनेची सुरुवात, ठीक आहे, 15 ऑगस्ट 1995 रोजी राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजनेची सुरुवात झाली. आता त्याचा उद्देश काय होता माहिती आहे का? प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय पोषण सहाय्य कार्यक्रम म्हणून सुरुवात केली. प्राथमिक शिक्षणासाठी. तुम्हाला माहिती आहे आपल्या शाळेमध्ये खिचडी वगैरे भेटते, आपल्या शाळेमध्ये खिचडी वगैरे भेटते का? तर ते हे आहे राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजनेचं थ्रू भेटते. ठीक आहे, 15 ऑगस्ट 1995पासून सुरू झालेलं आहे. तर त्यावेळेस आहे ना, त्यावेळेस खिचडी नव्हती भेटत, त्यावेळेस राईस तांदूळाच्या बॅग भेटत होत्या, त्यावेळेस तांदूळाच्या बॅग भेटत होत्या त्यावेळेस 1995पासून, 15 ऑगस्ट 1995पासून. पण त्याच्यानंतर काय केलं, लोकं तांदूळ विकत होते, दारू पित होते. मग त्याच्यानंतर काय केलं की सरकारनं शाळेतच खिचडी देणं चालू केली. प्रश्न तिसरा आहे, निळ्या रंगाचे आधार कार्ड हे कोणाकरता दिले जाते? प्रश्न तिसरा, तर 5 वर्षाखालील मुलांसाठी दिलं जाते. ठीक आहे, 5 वर्षांखालील मुलांसाठी ना निळ्या रंगाचे आधार कार्ड दिले जाते. 4 नंबरचा क्वेश्चन आहे, आशियाच्या 10 देशांच्या संघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही? तर पूर्व तिमोर. पूर्व तिमोर हा अस्थायी देश आहे, अस्थायी देश आहे. ठीक आहे, स्थायी देशाच्या संघटनेमध्ये नाही आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे 5वा, मधुमेहाकरिता खालीलपैकी कोणती चाचणी करता येते? 5 नंबरचा, तर मधुमेहाकरता HbA1c ही चाचणी करता येते. ठीक आहे, काय माहिती आहे का, मागील 3 महिन्यातील रक्तातील साखरेची ना तपासणी ग्लायकोटेड हिमोग्लोबिन चाचणी केली जाते. मागील 3 महिन्यातील साखरेची सरासरी तपासणीसाठी, साखरेची सरासरी तपासण्यासाठी ना ग्लायकोटेड हिमोग्लोबिन याची टेस्ट केली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे, त्यावेळेस आलेला क्वेश्चन होता, सोपा होता. उत्तर कोरियाचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष कोण? उत्तर कोरियाचे राष्ट्राध्यक्ष विचारले होते आणि हा माणूस सगळ्या दुनियाला माहिती आहे. हां, अमेरिकेला धमकी देणारा एकमेव माणूस आहे, अमेरिकेला धमकी देणारा किम जोंग. किम जोंग 3 नंबरचा, 6 नंबरचा क्वेश्चन, 3 नंबरचा आन्सर किम जोंग उन. अमेरिका कोणालाच घाबरत नाही, फक्त हे एका देशाला घाबरते आणि दुसरा म्हणजे रशिया. भारताचे आर्थिक सर्वेक्षण 2021-22 नुसार निर्यात खालीलपैकी कोणते राज्य आघाडीवर होते? निर्यातीमध्ये महाराष्ट्राच आघाडी होती त्यावेळेस पण आणि 2025मध्ये पण. ठीक आहे, त्यावेळेसचा करंटचा क्वेश्चन होता. वन्यजीव गुन्हे नियंत्रण ब्युरोचे प्रादेशिक कार्यालय कोठे आहे, कोणत्या शहरात आहे? 8 नंबरचा क्वेश्चन आहे, तर ते मुंबईला आहे. Wild life crime control bureau, त्याला काय म्हणतात? वाईल्ड लाईफ असं म्हणजे हे वन्यजीव गुन्हे नियंत्रण आहे ना, याचं नाव पण बदलून येईल. हे पण नाव आहे इंग्लिशमध्ये wild life crime control bureau, crime control bureau. ठीक आहे, 9 नंबरचा क्वेश्चन आहे, पुणे पोलिसांचा बडी कॉप हा उपक्रम कोणाकरिता राबवण्यात आला होता?
नोकरपेशा महिलांसाठी म्हणजे काय माहिती आहे का, ज्या महिला काम करतात ना, कामावर जाणाऱ्या महिला, त्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी सुरू केली होती योजना, कामावर जाणाऱ्या महिलांसाठी. ठीक आहे, त्यालाच म्हणतात नोकरपेशा महिलांसाठी सुरू केली होती योजना. त्याच्यानंतर 10 नंबरचा क्वेश्चन आहे, नशिरा शर्मा यांना व्यास सन्मान 2019 पुरस्कार कोणत्या कादंबरीसाठी देण्यात आला? कागज की नावसाठी. आता 2025चा त्यावेळेचा करंटचा क्वेश्चन, 2025चा मी माहिती काढायचा प्रयत्न केला परंतु सध्या काही भेटली नाही. जर 2025च्या व्यास पुरस्काराची माहिती भेटली की मी लगेच टेलिग्रामवर टाकून देतो, शक्यतो उद्या माहिती काढतो याची. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेले मिशन संपर्क हे अभियान कोणत्या रोगाशी निगडीत आहे? ठीक आहे, 11 नंबरचा क्वेश्चन आहे, HIV रोगाच्या संदर्भात आहे. ठीक आहे, मिशन संपर्क हे अभियान आहे ना HIV रोगाच्या संपर्कात आहे. HIV झालेल्या व्यक्तींना उपचाराच्या प्रवाहात आणण्यासाठी ना सुरू केलं होतं, उपचाराच्या प्रवाहात आणण्यासाठी. मित्र, हे क्वेश्चन व्यवस्थित लक्ष ठेवा, हे असे क्वेश्चन विचारतातच, रिपीट विचारतात क्वेश्चन. अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या बलात्कारासाठी फाशीच्या शिक्षेची तरतूद करणारे प्रथम राज्य, डायरेक्ट फाशी शिक्षा, मध्य प्रदेश. आता मध्य प्रदेशने असा नियम केला होता की 12 वर्षाच्या खालील, 12 वर्ष खालील मुलीवर जर बलात्कार झाला तर डायरेक्ट फाशी होती, डायरेक्ट फाशीची तरतूद आहे. आणि आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये पोक्सो कायदा लागू आहे, POCSO, protection of children sexually offence, हां पोक्सो असं त्याचं नाव आहे, POCSO, protection of children sexually offence. बाल, यालाच म्हणतात बाल लैंगिक अत्याचार गुन्हा, बाल लैंगिक अत्याचार कायदा, बाल लैंगिक अत्याचार कायदा. ठीक आहे, हा कायदा 2012चा आहे आणि 2019मध्ये याच्यात सुधारणा झाली. तर हा एकदम स्ट्रॉंग कायदा आहे, माहिती आहे का, स्ट्रॉंग कायदा. हा कायदा एवढा स्ट्रॉंग आहे ना की 18 वर्षाच्या आतील मुलं किंवा मुली यांना कोणत्याही प्रकारची छेडछाड, बलात्कार तर दूरची गोष्ट, कोणत्याही प्रकारची छेडछाड जरी झाली तर कमीत कमी 6 वर्षाची शिक्षा आहे, कमीत कमी 6 वर्ष, फक्त छेडछाड जरी झाली तरी. तर बलात्कारासाठीच्या जन्मठेपेची शिक्षा आहे, डायरेक्ट जन्मठेप ते फाशीपर्यंत शिक्षा आहे. हा पोक्सो कायदा आहे, सगळ्यात एकदम कडक कायदा आहे. तर त्याच्यानंतर नंतरचा क्वेश्चन आहे 13वा, 2022 टाईम मासिकाचा पर्सन ऑफ the year पुरस्कार कोणाला जाहीर झाला होता? तर त्यावेळेचा करंटचा क्वेश्चन ॲलन मस्कला झाला होता. आणि 2025मध्ये ना AI आर्टिफिशियल इंटेलिजंट AIचे जे काही AI बनवणारे जे काही 5-6 लोक आहेत ना, त्यांना जाहीर झाला आहे. आणि यांची हे 5-6 लोकांची लिस्ट आहे ना मी टेलिग्रामवर टाकून देतो. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. टेलिग्रामची लिंक देतो, तुम्ही टेलिग्रामवर जा आणि हे पर्सन ऑफ the year पुरस्कार ज्यांना जाहीर झाला आहे ते वाचून घ्या. 5-6 लोकांची लिस्ट टाकून देतो. आणि हे रिपीट येणारे क्वेश्चन आहेत बरं का, रिपीट येणारे क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतरचं रॅपिड ॲक्शन फोर्स हे विशेष पोलीस पथक कोणत्या केंद्रीय पोलीस दलाचे अंग आहे? हां, CRPF नाही, CRPF सेंट्रलची आहे, CISF सेंट्रलची आहे, BSF सेंट्रलची आहे, ITBP सेंट्रलची आहे. रॅपिड ॲक्शन फोर्स इथे SRPF आहे, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स. ठीक आहे, SRPFचा आहे त्या रॅपिड ॲक्शन फोर्स पोलीस पथक केंद्रीय पोलीस दलाच्या, सॉरी राज्याचं SRPF आहे. SRPF राज्यासाठी आहे. राज्याची पण रॅपिड ॲक्शन फोर्स आहे बरं का, ही रॅपिड ॲक्शन फोर्स राज्यासाठी पण आहे, पण ती SRPFमध्ये आहे. आणि इथे केंद्राची विचारली, केंद्राची विचारली, केंद्राची CRPF आहे मग. ठीक आहे, कन्फ्यूज होईल, लक्ष ठेवा. क्वेश्चन वाचताना व्यवस्थित वाचा. रॅपिड ॲक्शन फोर्स हे विशेष पोलीस पथक केंद्रीय विचारलं, केंद्रीय पोलीस दलाचे अंग आहे, तर मग काय CRPFची. जर राज्याच्या संदर्भात विचारलं तर SRPF state reserve police फोर्समध्ये पण रॅपिड ॲक्शन फोर्स आहे. ठीक आहे, पण ती राज्याच्या अंडरमध्ये ती, केंद्राच्या अंडरमध्ये ती. त्याच्यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे, भारतीयांनी हा मित्र, त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, भारतीयांनी इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब यांच्या कारकिर्दीत करण्यात आला. लॉर्ड विल्यम बेंटिंकच्या कार्यकाळात करण्यात आला. 1835मध्ये काय झालं माहिती आहे का? मेकेलेच्या शिफारसीनुसार, लॉर्ड मेकेले, ठीक आहे, लॉर्ड मेकेलेच्या शिफारशीनुसार आहे ना इंग्रजी शिक्षणाचा कायदा बँटिंगच्या काळात पारित झाला. बँटिंगच्या काळात पारित झाला, पण शिफारस कोणी केली माहिती आहे का? लॉर्ड मेकेलेने. ध्यानात ठेवा. दुसरा प्रश्न चेंज होऊ शकते की भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब कोणाच्या शिफारसीनुसार केला, असा क्वेश्चन जर आला तर लॉर्ड मेकेले करा. आणि कोणाच्या काळात? लॉर्ड विलियम बेंटिंकच्या काळात. हे क्वेश्चन रिपीट येते, ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा बरं का. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघू. At the feet of Mahatma Gandhi या पुस्तकाचे लेखक कोण? तर या पुस्तकाचे लेखक आहे doctor Rajendra Prasad. At the feet of Mahatma Gandhi कोण होते? पहिले राष्ट्रपती होते, पहिले राष्ट्रपती.
राजेंद्र प्रसाद. ठीक आहे. त्याच्यानंतर 17 नंबरचा क्वेश्चन, पुण्याच्या या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी हॉडसन या हंगामी गव्हर्नर जनरलवर गोळ्या घातल्या. श्रीपाद अमृत डांगे. श्रीपाद अमृत डांगे. काय झालं माहिती आहे का? 1931मध्ये पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये, पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये, कुठं लक्षात ठेवा, 1931मध्ये पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये गोगटे यांनी गव्हर्नर जनरल हॉडसनवर गोळ्या घातल्या. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. इथे तारीख पण वर्ष विचारला जाऊ शकते, कधी गोळ्या घातल्या 1931, कुठं, पुणे, कॉलेज कोणतं होतं, फर्ग्युसन कॉलेज, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, इसवी सन 1908 मधील टिळकांच्या खटल्यामध्ये त्यांचे वकीलपत्र यांनी घेतले. कोणी घेतलं? बॅरिस्टर मोहम्मद जिना यांनी वकीलपत्र घेतलं होतं लोकमान्य टिळकांचं याचं 1908च्या खटल्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर चलेजाव चळवळीतील भूमिका, चलेजाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व कोणी केले? 19 नंबरचा क्वेश्चन, तर जयप्रकाश नारायण यांनी केले. ठीक आहे. छोडो भारत चळवळीत आहे ना, हजारीबाग तुरुंगातून पळून गेल्यावर आहे ना, त्यांनी आझाद दस्ताद्वारे केलं होतं. हजारीबाग, एक मिनिट, हजारीबाग छोडो भारत चळवळ चालू होती त्यावेळेस, तर त्यावेळेस त्याने ना हजारीबाग तुरुंगातून पळून गेले होते. हजारीबाग तुरुंगातून पळून गेले होते आणि त्या तुरुंगातून पळून गेल्याच्या नंतर त्यांनी आझाद दस्ता हे वृत्तपत्र होतं, त्याद्वारे भूमिगत चळवळ चालू केली होती. लक्षात ठेवा, आझाद दस्ता, आझाद दस्ता. ठीक आहे. जयप्रकाश नारायण भूमिगत चळवळीशी ओळखल्या जाते ना, एवढं ध्यानात ठेवा. भूमिगत चळवळीशी कोण ओळखला जाते असा जर प्रश्न आला, जयप्रकाश नारायण आझाद दस्ताद्वारे त्यांनी त्यांची हे चळवळ चालू ठेवली होती. ठीक आहे. कुष्ठरोगी निवारण नंतरचा क्वेश्चन आहे 20 नंबरचा. कुष्ठरोगी निवारण व पुनर्वसनाच्या कार्यक्रमासाठी आळंदीजवळ इंदळगाव येथे चालविल्या जाणाऱ्या या संस्थेचे डॉक्टर इंदुताई पटवर्धन यांचे नाव आहे आनंदग्राम. आनंदग्राम कशासाठी माहिती आहे का? कुष्ठरोगाच्या निवारणासाठी. आता कुष्ठरोगाच्या निवारणासाठी परत यांनी पण काम केलेलं आहे. हेमलकसा येथे, कुठं? हेमलकसा येथे, गडचिरोली, तुम्हाला माहितीच आहे गडचिरोली. गडचिरोलीतील हेमलकसा कसं येथे कोणी काम केलेलं आहे? बाबा आमटेंनी.
बाबा आमटे यांनी पण आहे ना कुष्ठरोगाच्या संदर्भात काम केलेलं आहे. हा पण क्वेश्चन येईल आणि दोन्ही ठेवा, दोन्ही लक्षात ठेवा. अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिवंगत पद्मश्री सिंधुताई सपकाळ खालीलपैकी कोणत्या संस्थेशी निगडीत आहेत? तर सन्मती बाल निकेतन, हडपसर, पुणे यांच्या संदर्भात आहे. ठीक आहे, सन्मती बाल निकेतन. आणि हे जे आहे ना मुक्तिसदन, केडगाव पुणे, केडगाव पुणे मुक्तिसदन, पंडिता रमाबाई, पंडिता रमाबाई, पंडिता रमाबाई संदर्भात आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे 22 नंबरचा, संतती नियम. संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात सुरू केली र धो कर्वे. र धो कर्वे यांनी संतती नियमाची चळवळ महाराष्ट्रात सुरू केली. त्याच्यानंतर 23 नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील अवर्षण प्रवण स्थिती पाहता सामाजिक वनीकरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेले बोर. कारण याला काय माहिती आहे का, कमी पावसात पण येते, कमी पर्जन्य, कमी पावसात येणारं पीक आहे, सॉरी फळ, पीक नाही, कमी पावसात येणारं फळ उत्पादक आहे. ठीक आहे. बोकारो झारखंड येथील सार्वजनिक क्षेत्रातील लोह पोलाद प्रकल्प खालीलपैकी कोणत्या देशाच्या मदतीने बांधण्यात आला किंवा चालू करण्यात आला? रशिया. ठीक आहे, 24 नंबरचा क्वेश्चन रशिया. बोकारो कुठे आहे? झारखंडमध्ये. हां, झारखंडमधील बोकारो स्टील प्लांटची स्थापना सोव्हिएत युनियनच्या मदतीने झाली. आता रशियालाच काय म्हणत होते? रशियालाच म्हणत होते सोव्हिएत युनियन. जसं अमेरिकेचं कसं युनायटेड स्टेट होतं, युनायटेड स्टेट आहे, तसं याचं सोव्हिएत युनियन होतं. मग सोव्हिएत युनियनच्या नंतर फूट पडली आणि काही देश अलग झाले. जसं सध्या युक्रेन, सध्या जो युक्रेन वाद चालू आहे, सध्या रशिया आणि युक्रेनचं जे काही युद्ध चालू आहे, रशिया आणि युक्रेनचं, ठीक आहे, तर युक्रेन हा त्यावेळेस सोव्हिएत युनियनमध्ये होता. ठीक आहे, म्हणजे रशियाचाच भाग होता, नंतर तो देश वेगळा झाला. ग्रँड ट्रंक या नावाने ओळखला जाणारा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? 25 नंबरचा क्वेश्चन, कोलकाता अमृतसर. हा ऐतिहासिक आहे, ऐतिहासिक ग्रँड ट्रंक ऐतिहासिक रोड आहे हा, कोलकाता ते अमृतसर, कोलकाता ते अमृतसर या शहरांना जोडतो. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून गॅमा किरणाचा मारा करतो. आता हा क्वेश्चन आहे ना MPSCला विचारला होता, MPSC combine, MPSC कंबाईनला हा क्वेश्चन माझ्या अंदाजानं 2018ला विचारला होता, 2018 किंवा 19ला, 2-3 वेळेस विचारलेला क्वेश्चन, MPSCला विचारलेला क्वेश्चन आहे. कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून गॅमा किरणाचा मारा करतात.
राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2018च्या सोहळ्यात भारतीय पथकाचा ध्वज PV Sindhu, त्यावेळेसचा करंटचा क्वेश्चन. त्याच्यानंतर पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? मित्रो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, हा question repeat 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 continue continue direct हा क्वेश्चन पाठच राहू दे. 21 ऑक्टोबर. आता 21 ऑक्टोबर नेमकं झालं काय ते सांगतो, व्यवस्थित आणि सविस्तर लक्ष द्या. काय माहिती आहे का, 21 ऑक्टोबर, व्यवस्थित लक्ष द्या, 31 ऑक्टोबर 1959 रोजी काय झालं माहिती आहे का, लद्दाख, आता मराठीमध्ये लडाखमध्ये आणि इंग्लिशमध्ये लद्दाखमध्ये. तर 21 ऑक्टोबर 56 झालं का, 1959, 21 ऑक्टोबर 1959 रोजी लद्दाखमधील हॉट स्प्रिंग, कुठं हॉट स्प्रिंग, इथं काय झालं माहिती आहे का की चायना आणि भारताचे जवान, चायना आणि भारताचे पोलीस फोर्सचे जवान, म्हणजे पोलीस फोर्स, केंद्राचे पोलीस फोर्स नसते का, CRPF, BSF, ITBP, हे ह्या पोलीस फोर्स आहेत, केंद्राचे पोलीस फोर्स आहेत. तर 21 ऑक्टोबर 1959 रोजी लद्दाख येथे हॉट स्प्रिंग येथे, लद्दाखमधील हॉट स्प्रिंग येथे भारतीय पोलीस फोर्स आणि इंडियन आर्मी यांच्यामध्ये ना चकमक झाली होती. तर त्यावेळेस भारतात जे काही जवान शहीद झाले होते तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस पाळला जातो. ठीक आहे, 21 ऑक्टोबर लक्षात ठेवा, हा क्वेश्चन येते म्हणजे येतेच, पोलीस भरती तुम्ही करत असाल तर. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री शहर त्या ह्यावेळेस देवेंद्र फडणवीस आहेत. चला क्वेश्चन आताचा समजू, त्यावेळेसचा करंटचा होता, पण आता सध्या स्थितीत देवेंद्र फडणवीस, सध्याचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच गृहमंत्री खातं आहे. ग्रे हँड्स हे नक्षलवादी विरोधी कमांडो पथक कोणत्या राज्याचे आहे? तेलंगणा आणि आंध्र, लक्षात ठेवा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्याचं ते आहे, दोन्ही राज्यात पण हे कमांडो पथक आहे ग्रे हँड्स. आता मित्रो आपण मराठीचे क्वेश्चन आहे ना पुढच्या लेक्चरमध्ये घेऊ, कारण आता हा व्हिडिओ अर्धा तासाच्या वरती चालला आहे, तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये मराठीचे क्वेश्चन घेऊ. ठीक आहे मित्रो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला तर माहिती आहे काय करायचं आहे, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा. ठीक आहे, थांबू इथंच, उद्या मराठीचे क्वेश्चन घेऊ. आणि परत एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे 21 तारखेपासून आपल्या टेलिग्राम चॅनलवर कंटिन्यू टेस्ट सिरीज पडणार आहेत. तर त्या टेस्ट सिरीजचे कोणते पैसे नाही, free of cost test series आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक टाकतो, ते टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या टेस्टचे प्रत्येक क्वेश्चनचे प्रत्येक ऑप्शनचे एक्सप्लेन केलेले व्हिडिओ लेक्चर तुम्हाला ते पण भेटेल. ठीक आहे, थांबूया, धन्यवाद.